नमस्कार मित्रांनो, माझं नाव सागर. मी पुण्यामध्ये शिवणे येथे राहतो. ॲक्च्युली मी 2-3 महिन्यापूर्वी माझं घर शिफ्ट केलं. तर आधीच्या भाडेकरूंमुळे मला इथे झुरळांचा खूप त्रास झाला आणि लहान झुरळं नाही, ही सगळी मोठी झुरळं होती. सो पेस्ट कंट्रोल मी 2-3दा करून पाहिला, त्याच्यासाठी हजारो रुपये खर्च झाले, पण आउटपुट काही नव्हता. आणि सध्या माझ्या घरी लहान बाळ असल्यामुळे मी माझ्या रेग्युलर मेडिकल शॉपमध्ये गेलो, जे की PK medical shop म्हणून आहे किरण सरांचं. त्यांना मी माझा प्रॉब्लेम सांगितला. सो त्यांनी मला रेकमेंड केलं क्रॉप कील हे प्रोडक्ट तुम्ही घ्या. सो हे प्रोडक्ट मी एकदाच घेतले, एक डबी आणली आणि यूज केली, तर ह्याचा रिझल्ट मला खूप छान मिळाला आहे. आणि एका डबीमध्ये सगळे झुरळ नाहीसे झाले घरातले, बाळालाही काही त्रास नाही झाला. आणि माझ्या फ्रेंड सर्कलमध्येही मला मित्रांनी विचारलं किंवा शेजारच्यांनी विचारलं, त्यांना मी हे रेफर केलं, त्यांच्याकडेही सेम आउटपुट मिळाला आहे. सो हजारो रुपये पेस्ट कंट्रोल किंवा नामांकित कंपन्यांचे स्प्रे घेण्यापेक्षा 50-60 रुपयाचं हे प्रोडक्ट घ्यायला काही हरकत नाही आहे तुम्हाला. तुम्ही स्वतः वापरून बघू शकता. Thank you.